अक्कलकुवा तालुक्यातील खापर गावातील व पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे नवसाला पावणारे श्री आई अंबिका मातेचे मंदिर आहे. या मंदिराला शंभर वर्षाची परंपरा म्हटली जाते. या ठिकाणी एकवीस विश्वस्तांची कमिटी देखील गठीत करण्यात आलेली आहे. भाविकांचे श्रद्धास्थान म्हटले म्हणजे अंबिका माता मंदिराला धार्मिक क्षेत्र विकास विभागातून क वर्ग दर्जा देखील देण्यात आलेला आहे. आई श्री अंबिका मातेच्या मंदिरात माघ शुद्ध अष्टमीला सालाबादाप्रमाणे यात्राही भरत असते. यात्रेच्या निमित्ताने आईचे दर्शन करण्यासाठी लांब लांबहून भाविक या भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. एवढेच नव्हे तर या ठिकाणी नवस्फूर्तीचा सोहळा देखील मोठ्या उत्साहात पार केला जातो. याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला तखतरावांची सवाद्य मिरवणूक काढली जाते. कोणी तखतराव म्हणतं तर कोणी तगतराव म्हणतं. खापर, डाबरी आंबा, नवागाव, जावली, इटवाई, उमजा या ठिकाणाहून सवाद्य मिरवणूक ही आणली जाते.
नमस्कार, जय स्वामीनारायण. नवसाला पावणारी ग्रामदैवत आमची श्री अंबिकादेवी यात्रा उत्सवमध्ये आलेल्या सर्व भाविकांचे मी इरा इंटरनॅशनल स्कूल खापर व आर सी ज्वेलर्स, शांताबाई सामाजिक शैक्षणिक संस्था आणि काही शांताबाई ग्रामीण बिगर शेती पतसंस्था यांच्या वतीने मी सर्वांचे, सर्व आलेले यात्रेकरूंचे मी मनापासून खापर येथे स्वागत करतो व सर्वांना यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो.